Good morning. बघा मित्रांनो, जे बी उमेदवार पोलीस भरतीची तयारी करत आहे हा व्हिडिओ सर्वांनी पहा, महिलांनी पण पुरुषांनी पण, आणि जे ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत सर्व उमेदवारांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि मित्रांनो बघा, हा व्हिडिओ हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शासनाने काय माहिती दिली तर बघा, तर डिअर ॲप्लिकेटर इथं बघू शकता, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील बघू शकता तुम्ही इथं पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई भरती, कारागृह शिपाई भरती दोन हजार तेवीस करता देण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये एका उमेदवाराने एका पदासाठी संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एकच अर्ज सादर करायला होता एका घटकासाठी. ठीक आहे, परंतु भरपूर विद्यार्थ्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले आहे शिपाईमध्ये. आता बघा, ज्या उमेदवारांनी जास्त अर्ज केलेले आहेत असे त्यांना निदर्शनास आलेले आहे, त्यांच्या लक्षात आलेले आहे. तरी आपण ज्या पोलीस घटकात हद्दीत राहत आहात त्या पोलीस अधीक्षक एस पी ऑफिसला कार्यालयासमक्ष जाऊन तिथं एकाच घटकासाठी एकच आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात यावा व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेला अर्ज रद्द करण्यात यावा. बघा, रद्द किंवा रद्द करण्याबाबतचे हमीपत्र स्वअक्षरा तुमच्या जे स्वहस्ताक्षरात तुम्हाला तिथं भरून द्यायचं आहे. आणि सदरची कार्यवाही दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस ते सतरा पाच, बघा सतरा पाच तुम्हाला तिथं मुदत दिलेली आहे त्यांनी, सतरा तारखेपर्यंत तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे. याला काला कालावधीत संबंधित पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन संपूर्ण जी सतरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत आपण सदरची कार्यवाही न केल्यास, बघा इथं त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, आपले सर्व अर्ज बाद करण्यात येईल. बघा, जे तुमचे तुम्ही जर डबल फॉर्म भरलेले आहे आणि तुम्ही जवळच्या एस पी ऑफिसात गेले नाही तर तुम्ही ते सर्व तुमचे अर्ज बाद करण्यात येईल याची नोंद घ्यावी. हे बघा, पोलीस अधीक्षक त्यांनी माहिती दिलेली आहे इथं, महाराष्ट्र पोलीस रिक्रुटमेंट. ठीक आहे, तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही आताच जाऊन आपल्या एस पी ऑफिसमध्ये जाऊन घ्या आणि तिथं स्वहस्ताक्षरात तुमचं प्रमाणपत्र भरून घ्या. आणि सर्व आपले अर्ज जे आहेत त्यांनी तर तुम्हाला हा जो चान्स आहे हा एक पण चान्स तुम्हाला भेटणार नाही. ठीक आहे, नाही तर तुम्ही डायरेक्ट पोलीस भरतीमधून अपात्र व्हाल मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आता आपले जवळचे एस पी ऑफिसला जाऊन तिथं स्वहस्ताक्षरात त्यांना सांगा की आम्ही डबल फॉर्म भरलेले आहेत आणि आमचं आवेदनपत्र असं असं आहे, सर्व तुम्ही तिथं व्यवस्थित माहिती चेक करून घ्या मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बघा अशी भरती आता पुन्हा भेटणार नाही, परंतु ही शेवटची संधी आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्ही तिथं सतरा हजार प्लस ही पदांची भरती आहे, तिथं जवळ नजीकच्या ऑफिसमध्ये जाऊन या आणि आपले व्यवस्थित जे फॉर्म आहेत ते करून घ्या. भरपूर विद्यार्थी मित्र असे काही होणार नाही, काही होणार नाही, पोलीस भरतीमध्ये काही होत नाही, जे होईल ते. मित्रांनो बघा, त्यांनी स्पष्ट सूचना जाहीर केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही आताच सर्व माहिती व्यवस्थित पाहून घ्या. आधार कार्ड वगैरे सर्व तिथे जाऊन तुम्ही चेक करून घ्या मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.